जे आहेत हे टावरमध्ये राहतात, ह्यांना या झोपडपट्टीच्या काय समस्या कळू शकतात? ते फक्त मतं देऊन जनतेची मतं विकत घेतात आणि निवडून येतात आणि 5 वर्ष या जनतेला ते वाऱ्यावर सोडतात. त्याला बौद्ध समाजाला मी आवाहन करेन की रुखेंच्या पाठी तुम्ही खंबीरपणे उभं राहावं, ते तुमच्या सगळ्या समस्या पूर्ण करतील.
महाराष्ट्र सार्वजनिक चुनाव 2024 187 कुलाबा विधानसभा के उम्मीदवार प्रत्याशी भैया अर्जुन रुखे गणपत को दक्षिण Mumbai के जिला के नेतृत्व में आने वाले चुनाव।
आमचे बंधू, आमच्या शाखेचे अध्यक्ष, जयभीम फ्रंटचे सल्लागार अर्जुन रुखे साहेब हे विधान परिषद सीट जे BSPच्या पक्षातून आपल्या राष्ट्रीय पक्षातून लढत आहेत, तरी त्यांना एक शुभेच्छा भेट म्हणून आमच्या जयभीम मित्र मंडळ, त्याचबरोबर आम्रपाली महिला मंडळ यांच्या वतीनं एक शुभेच्छा भेट म्हणून एक छोटासा धनादेश हा त्यांना आम्ही सुपूर्द करत आहोत. त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी आमच्या मंडळाच्या वतीने आणि महिलांच्या वतीनं विनंती करण्यात आहे.
BSPचे उमेदवार यांना लोकवर्गणीतून निवडणुकीसाठी निधी देण्यात येत आहे, तर त्यांच्या उमेदवारीचे माता भगिनींनी औक्षण करून जोरदार स्वागत केले.
हाती समोर बटन दाबून अर्जुन गणपत रुखे साहेबांना बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. तुमचा आमचा उमेदवार म्हणजे अर्जुन गणपत रुखे यांची निशाणी हाती, हाती, हाती. हाती समोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. त्यांची निशाणी आहे हाती, हाती. येणाऱ्या 20 तारखेला हाती समोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी.
बहुजन समाज पार्टीचे रुखे अर्जुन यांचं जनतेतून स्वागत होत आहे. त्यांच्या प्रचारासाठीची प्रचार प्रसाराची गाडीही कुलाबा विधानसभा मतदारसंघात फिरत आहे. त्यांनी यावेळी राष्ट्रभारतीशी आपली भूमिका मांडली.
187 कुलाबा विधानसभा मतदारसंघात रुखे अर्जुन गणपत हे निवडणूक लढवत आहेत. आज त्यांच्याकडून त्यांची या मतदारसंघात निवडणूक लढवण्याची भूमिका जाणून घेणार आहे.
आहे रुखे अर्जुन गणपत. मी कुलाबा विधानसभेमध्ये 187 कुलाबा विधानसभा या सभेतून राष्ट्रीय पक्ष बहुजन समाज पार्टी या पार्टीच्या माध्यमातून पार्टीच्या तिकिटावर मी लढत आहे.
तत्पूर्वी सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आज या ज्या झोपडपट्ट्या ज्या आहेत अथवा गोरगरीब जो समाज आहे, या समाजावर जो होणारा जो अन्याय आहे, ज्या होणाऱ्या त्यांच्या ज्या समस्या आहेत, या समस्या सगळ्या दूर करण्यासाठी की आतापर्यंत आपण पाहत आलेलो आहोत. आज मी देखील एक आज कॅन्डिडेट असताना देखील मी आज एक झोपडपट्टीमध्ये राहतोय आणि झोपडपट्टीवाल्यांच्या वासियांच्या ज्या समस्या आहेत, या समस्या मी पूर्णपणे जाणून आहे. कारण मी त्या ठिकाणी राहत असल्यामुळं लोकांच्या ज्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या ज्या काही समस्या आहेत, ह्या समस्या मी पूर्णपणे त्या समस्या दूर करण्याचा प्रकल्प माझ्या हृदयाशी ठेवून मी आजची निवडणूक मी लढित आहे. ठिकाणी आपण पाहतात जे आपल्या समोर जे बलाढ्य उमेदवार जे उभे राहिलेले आहेत, हे बलाढ्य उमेदवार हे उमेदवार टावरमध्ये राहत असून त्यांना या झोपडपट्टीवासियांच्या गोरगरिबांच्या समस्या त्यांना कोणत्या पद्धतीने कळू शकतात अथवा त्या समस्या कशा ते दूर करतील, हे आतापर्यंत आपण पाहत आलेलो आहोत. किती समस्या दूर केल्या हे आपण पाहत आलेलो आहोत. तर हा बलाढ्य पक्ष, जे बलाढ्य पक्ष आहेत, हे पैशाच्या जोरावर आपल्या गोरगरिबांना आपली मतं देण्यासाठी विकून घेत आहेत. आणि या उद्देशानं आणि त्याचबरोबर आजच्या जनतेला मी आवाहन करेन की आज या ठिकाणी कुलाबा विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी अथवा सेना, हे सेना देखील यांचे कॅन्डिडेट नसून पूर्ण बौद्ध समाजाला, पूर्ण जनतेला मी आवाहन करेन की आज आपली ताकद या ठिकाणी आपल्याला उभी करायची आहे की जणू काय आज जर आपली ताकद आपलं सर्वसामान्य उमेदवार जर आपण जर निवडून आणलात तर तुमच्या गोरगरिबांच्या समस्या पूर्णपर्यंत मांडण्याचा ते प्रयत्न करतील आणि ते मांडतील असं मी जनतेला आवाहन करतो. तेव्हा जनतेनं आज या ठिकाणी या कुलाबा विधानसभेमधून जो मी निवडणूक लढवित आहे रुखे अर्जुन गणपत, तर पूर्ण जनतेने माझ्या पाठीमागे उभे राहून मला साथ देऊन मला या हत्तीवर आपलं चिन्ह जे हत्ती आहे ते दुसऱ्या क्रमांकावरचं बटन आहे, ते बटन दाबून मला विजय करण्याचा प्रयत्न करावा की जेणेकरून आपल्या सर्व समस्या झोपडपट्टीतील ज्या पाण्याच्या समस्या आहेत, ते ड्रायनिंगच्या समस्या आहेत, गटाराच्या समस्या आहेत, या सगळ्या समस्या दूर करण्याचा मी संकल्प करणार आहे आणि त्या जरूर मी दूर करेन. तुमच्या असणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी मी दूर करण्याचा या माध्यमातून या कुलाबा विधानसभेमधून मी दूर करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्नशील राहणार आहे.
महेंद्र बाळाराम शिंदे, मी दक्षिण मुंबई जिल्हा या जिल्ह्याचा अध्यक्ष आहे बहुजन समाज पार्टीचा. आणि आज मी दक्षिण मुंबईमध्ये कुलाबा 187 कुलाबा विधानसभा या विधानसभेचे उमेदवार म्हणून आज माझ्या नेतृत्वाखाली रुखे अर्जुन गणपत यांना जी आम्ही बहुजन समाज पार्टीने उमेदवारी दिलेली आहे, तर मी संपूर्ण जनतेला, बौद्ध समाजाला मी आवाहन करेन की रुखेंच्या पाठी तुम्ही खंबीरपणे उभं राहावं. ते तुमच्या सगळ्या समस्या पूर्ण करतील, दूर करतील, असं मी पक्षाच्या वतीनं तुम्हाला मी आवाहन करतो की खरोखरच ते तुमच्यातले एक, तुमच्यामधले एक झोपडपट्टीमध्ये राहणारी व्यक्ती, त्यांना झोपडपट्टीची जाणीव आहे, तिथल्या लोकांच्या समस्याची जाणीव आहे आणि खऱ्या अर्थाने ते तुमच्या समस्या दूर करू शकतात असं मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगू इच्छितो. तर हे बलाढ्य उमेदवार जे आहेत हे टावरमध्ये राहतात, ह्यांना या झोपडपट्टीच्या काय समस्या कळू शकतात? ते फक्त मतं देऊन जनतेची मतं विकत घेतात आणि निवडून येतात आणि 5 वर्ष या जनतेला ते वाऱ्यावर सोडतात. तर मी वापस तुम्हाला एकदा आवाहन करतो की तुम्ही रुखे अर्जुन गणपत ह्यांना 2 नंबरचं बटन दाबून तुम्ही बहुमताने त्यांना निवडून द्याल अशी तुमच्याकडे मी अपेक्षा करतो.